प्रथमच आपल्या संस्थेला मिळालेल्या दहा हजार रुपये देणगीची रक्कम टिटवाळ्यातील म्हसकळमधील निराधार अनाथ व गरजू मुलांच्या पारस बालभवन या ठिकाणी दान देऊन स्पर्श फाउंडेशन या संस्थेने माणुसकी जपण्याचे काम केले आहे. स्पर्श फाउंडेशन या संस्थेकडून दिनांक वीस जुलै रोजी टिटवाळ्यातील म्हसकळमधील पारस बालभवन येथील अनाथ व गरजू मुलांची आरोग्य तपासणी तसेच त्यांना आरोग्यविषयक माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच लहान मुलांसोबत वेगवेगळे खेळ खेळण्यात आले व त्यांच्याशी संवाद साधला. स्पर्श फाउंडेशन संस्थेला प्रथमच एक अज्ञात दहा हजार रुपये देणगी मिळाली होती व त्या देणगीची रक्कम गरज असलेल्या ठिकाणी देऊन आम्ही आमचे प्रथम कर्तव्य बजावले असल्याचे संस्थेकडून सांगण्यात आले आहे. शिवाय स्पर्श हा आपल्या सगळ्यांचा एक रोप आहे, ज्याच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन याला एक मायेची सावली पुरवणारा वटवृक्ष बनवायचा पूर्ण प्रयत्न व योगदान द्यावा अशी विनंती देखील संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या कार्यक्रमास पारस बालभवनचे प्रमुख संजय गुंजाळ, गीता गुंजाळ तसेच स्पर्श फाउंडेशन संस्थेचे प्रमुख doctor Pushparaj Swami, doctor Sandeep Patil, doctor Siddharth Nikam, Sanjay Gunjal, Mangesh Dhurandhar यांची उपस्थिती होती. Karjat Live साठी जतीन मोरे, वावोशी.